कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बरं, मग अ, तुम्ही मुंबईत आलात तर मग मुंबईत तुमचं सगळी व्यवस्था जी आहे ती कोणी केली होती?
हं.
राहणं खाणं सगळं
माझ्या नवऱ्यानी.
म्हणजे Dhananjay Munde?
हां, आम्ही रेंटवरती राहिले आहे. दहा बाय दहाचे रूममध्ये आम्ही रेंटवरती राहिले आहे गोरेगावमध्ये.
बरं, त्यावेळेला अ, मुंडे साहेब काय करायचे?
हां, दोन वर्ष. अ, कोणचे मुंडे साहेब?
Dhananjay Munde साहेब.
स्टुडंट होते.
बरं,
सिम्बायोसिस कॉलेज में. हां, लॉ करत होते.
पुण्याला पुण्याला सिम्बायोसिसला शिकत होते आणि तुम्ही मुंबईत होता.
हां. हां, सिम्बायोसिस कॉलेजमध्ये. हां. नाही, मी इंदोरमध्ये पण होती, मुंबईमध्ये पण होती, की की त्यांनी काय सांगितलं, "तू इतकी अ, नाइन्थ पास आहे आणि मी लॉ करत आहे. आपला फ्युचर खूप चांगला आहे. तू आता अजून तू पढ." त्यांनी माझी स्टडी पण सुरू क अ, करून दिली, की तू पढ, अशीच तू धडकन मतलब म राहू नये, मला असं आवडत नाही.
बरं,
माझी फॅमिली तुला कधी एक्सेप्ट करणार नाही. तू अजी अनपढ, गवार, अशिक्षित राहिली तो. मी सांगितलं, "हां, चांगली गोष्ट आहे. मला नवरा माझ्या चांग चांगल्यासाठी." परत मी पडली. टेन्थ, इलेव्हन्थ, ट्वेल्थ त्यांचे भेटले नंतर मी केलेली आहे.
पण मग हे त्यावेळेला तर Gopinath Munde साहेब होते, त्यांना माहिती होता हा विषय तुमचा की त्या अ, म- Dhananjay Munde आणि तुम्ही एकत्रित राहतायत, धनंजय मुंडेंनी तुमच्याबरोबर लग्न केलंय?
हां. त्यांना सगळं माहीत होता, पण याच्यामध्ये कशी गोष्ट आहे ना, आम्ही दोघे जे आहे खूप लहान होते.
हम्म.
प्रेम प्रेममध्ये आणि न- के- के- कहते ना की जवानी के जोश में जे आम्हाला करायचं होतं ते आम्ही केला. मी मी ब्राह्मण समाजाची होती, त्याच्यासाठी त्यांच्या घरचे लोकांना ते मान्य नाही होता, पण त्यांना मान होता, मान्य होता. आणि मला फक्त माझे नवरेकडून अ, मत मतलब होता. माझी आईला पण हे लग्न मान्य नाही होता, माझे घरचे लोकांना पण मान्य नाही होता की कुठला आला महाराष्ट्रातून. आणि पहिल्यांदा ज्या ज्यावेळी आमची भेट झाली, सेकंड मीटिंगमध्ये त्या मा त्या माझ्या घरी आल्या आणि माझी आईसमोर अ, म, न- बात ठेवली की मी माझी आईला आई म्हणून, आई मम्मी मम्मी म्हणत होते, आई तर नाही म्हणत होते, मम्मीजी पम्मीसोबत मी लग्न करणार आहे आणि तुम्ही विचारू पण नाही दुसऱ्यासोबत कोणाला लग्न करण्याची, अशी सगळी गोष्ट झाली. तो आज घरचे लोकांना विचार न करता आम्ही दोघे सोबत एक दुसरे सोबत सत्तावीस वर्ष संसार केला.
मग घरच्यांच्या अनुमतीने तुम्ही लग्न केलं? तुमच्या आईवडिलांच्या अनुमतीने लग्न केलं?
नाही, नाही, अनुमती नाही होती त्यांची.
मग तुम्ही पळून जाऊन लग्न केलं?
हां.